Reva Diamonds from the House of P.N. Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
नमस्कार मंडळी, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. चित्रपटसृष्टीत येण्यासाठी अनेक तरुण तरुणी कित्येक वर्ष धडपडत असतात आणि ही गोष्ट काही नवीन नाही. गेल्या अनेक दशकांपासून मुंबईच्या मायानगरीत अनेक लोक चित्रपटांच्या मोहाने आलेली आहेत. आपण आज ज्यांच्याविषयी बोलणार आहोत त्यांचीही स्टोरी काहीशी अशीच आहे. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी चित्रपटात काम करण्यासाठी त्यांनी आपल्या गावातून ट्रेन पकडली आणि ते मुंबईला आले. पण त्यांचं दुर्दैव असं की त्यांच्या बाबांनी त्यांना शोधून परत घरी आणले. काही वर्ष अशीच गेली, पण चित्रपटसृष्टीची मोहिनी काही उतरलेली नव्हती. वयाच्या 23व्या वर्षी खिशात 3 रुपये घेऊन त्यांनी पुन्हा घर सोडलं, पुन्हा मुंबईची वाट धरली. पण ह्यावेळी मात्र डोक्यात पक्क केलं होतं की आपण काहीतरी करून दाखवायचंच. ते मुंबईला परत आले. यावेळी मात्र मुंबईने त्यांना आपल्या मिठीत घेतलं. चित्रपटसृष्टीतल्या या झगमगत्या ताऱ्याचं नाव आहे मेहबूब खान. मेहबूब खान यांचा जन्म 9 सप्टेंबर 1907 रोजी गुजरातमधील बिलीमोरा इथे झाला. ते दुसऱ्यांदा मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर चित्रपटात शूटिंगसाठी लागणारे घोडे पुरवणाऱ्या एका बिझनेसमनकडे ते काम करत होते. एका शूटिंग दरम्यान त्यांची दक्षिण भारतातील प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रशेखर यांच्याशी भेट झाली आणि तेव्हा त्यांनी त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यांची आवड आणि कौशल्य पाहून त्यांना छोटी मोठी कामही मिळायला लागली. पण त्यांच्या लवकरच लक्षात आलं की कोणी त्यांना हिरो म्हणून घेणार नव्हतं. याच दरम्यान त्यांनी मूक चित्रपटांमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम सुरू केलं. हेच काम करत असताना त्यांनी लिखाणाचं कामही सुरू केलं. 1935 साली मेहबूब यांना त्यांनीच लिहिलेल्या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची पहिली संधी मिळाली. सागर मूव्हीटोनद्वारा निर्मित अल हिलाल उर्फ जजमेंट ऑफ अल्लाह हा चित्रपट त्यांनी केला. हा चित्रपट हिट झाला आणि त्यांचा चित्रपटसृष्टीतला खरा प्रवास सुरू झाला. 3 दशकांच्या कारकिर्दीत लेखक, अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता अशी निरनिराळी कामं त्यांनी केली. अल हिलालच्या यशानंतर मनमोहन, डेक्कन क्वीन, जहागीरदार, वतन औरत, तकदीर, नजमा, हुमायून, रोटी, बहन, अलीबाबा, एक ही रास्ता, हम तुम और वो, अनमोल घडी, ऐलान, अंदाज, आन असे अनेक चित्रपट त्यांनी केले आणि त्यातले बरेचसे हिटसुद्धा झाले. यानंतर 1954 साली प्रदर्शित झालेला अमर चित्रपट हा फारसा चालला नाही. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी त्यांच्या कामाबद्दल प्रश्नही उपस्थित केले.
पण मेहबूब साहेबांनी हार मानली नाही. आपल्याच 17 वर्ष जुन्या औरत चित्रपटातून एक कहाणी त्यांच्या डोक्यात आली आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाकांक्षी चित्रपट बनवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. 1957 साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट होता मदर इंडिया. ह्याच चित्रपटाने मेहबूब खान यांना यशाच्या सर्वोच्च शिखरावर नेऊन ठेवलं. हा चित्रपट सुपरहिट तर ठरलाच, पण भारताच्या चित्रपट इतिहासात त्याचं नाव सोनेरी अक्षरांनी लिहिलं गेलं. भारताकडून सर्वोच्च अशा ऑस्कर पुरस्कारासाठी पाठवण्यात आलेला हा पहिला चित्रपट होता. बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्म या श्रेणीमध्ये केवळ एका मताने ऑस्कर पुरस्कार हुकला, पण भारतातल्या रसिक प्रेक्षकांनी या चित्रपटाला डोक्यावर घेतलं आणि मेहबूब खान साहेबांच्या कामावर प्रश्न विचारणाऱ्या लोकांना त्यांचं उत्तरही मिळालं. 1962 साली प्रदर्शित झालेला सन ऑफ इंडिया हा खान साहेबांच्या दिग्दर्शनातला शेवटचा चित्रपट होता. मेहबूब खान हे दूरदृष्टी असणारे कलाकार होते, म्हणूनच 1945 साली त्यांनी मेहबूब प्रोडक्शन्स नावाची स्वतःची कंपनी आणि स्टुडिओ सुरू केला. आज मुंबईत मेहबूब स्टुडिओ म्हणून प्रसिद्ध असलेला हाच तो स्टुडिओ. काम नसल्यामुळे अनेक स्टुडिओ बंद पडले, पण मेहबूब स्टुडिओ मात्र आजही चित्रपटाच्या दुनियेतला एक मैलाचा दगड आहे. मेहबूब खान यांच्या चित्रपटातलं कथानक हे नेहमीच्या चित्रपटांपेक्षा कायम वेगळं असे. बऱ्याच वेळेला चित्रपटातली कथा ही सामाजिक विषमता आणि स्त्री पात्राला महत्त्व देणारी असे. चित्रपट व्यवसायाची कसलीही माहिती नसताना फक्त मेहनत आणि हिमतीच्या जोरावर त्यांनी आपलं नाव मोठं केलं. मदर इंडिया या चित्रपटासाठी 1958 साली फिल्मफेअर अवॉर्डचा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि भारत सरकारचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सुद्धा त्यांना प्रदान करण्यात आला होता. मेहबूब खान यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल 1963 साली भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने त्यांचा गौरव केला. 28 मे 1964 साली मुंबईमध्ये मेहबूब खान यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. 2007 साली मेहबूब खान यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने भारतीय टपाल विभागाकडून त्यांच्या स्मरणार्थ विशेष टपाल तिकीट प्रसिद्ध करण्यात आलं. आपल्या अमूल्य योगदानाने भारतीय चित्रपटाला संपूर्ण जगाच्या समोर नेणाऱ्या मेहबूब खान यांना आमच्याकडून मानाचा मुजरा. त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्याचसोबत असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.